News, बेल दाबा। न्यूज मदे आज उमेदवार म्हणून या आज या मतदारसंघामध्ये विविध गावामध्ये गाठीपिठी घेऊन मला निवडून आणण्या संदर्भामध्ये मी आशीर्वाद मागत आहे आणि जनतेमध्ये अतिशय मोठा उत्साह निर्माण झालेला आहे कारण एक बहुजनातलं पोरग कधी नव्हे ते या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये दंड ठोकणून या मैदानामध्ये उतरलेला आहे त्यामुळे त्यांना सर्वांना ही अभिमानाची गोष्ट वाटून यावेळेस निश्चय त्यांनी केलेला आहे या ओबीसी समाजातील एक बहुजन समाजातील पोरगा बाहेर निघालेला याला नक्कीच विजय केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे सर लक्ष्मण हाके यांच्यावर गाडीवर काही प्रकार घडला होता या अतिरिक्त आपल्याला माहित आहे की कधी नव्हे या या मतदारसंघाचा जर इतिहास पडला तर पाहिला तर प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये बहुजन समाजाचा आमदार या ठिकाणी कधीही झाला नाही पण आज मी या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये एक बहुजनाचा पोरगा म्हणून जे आव्हान निर्माण केलेलं आहे त्याला कुठेतरी त्यांना मला प्रचारापासून वंचित ठेवण्यासाठी किंवा मी प्रचार करू नये कोणी प्रचारासाठी जाता येऊ नये आणि मला भीती दाखवण्यासाठी हा प्रकार त्यांनी घडवून आणलेला आहे पण त्या दिवशी आम्ही दाखवून दिले जर आम्ही कोणी जर आमच्या अंगावर आला तर आमच्यामध्ये बी अंगावर घेण्याची तेवढीच ताकद आहे फक्त आमच्या आई वडिलांनी आमच्यावर संस्कार केलेले आहेत म्हणून आज आपण गप्प आहोत सर आपल्या पुढचं आव्हान कोणाला समजत माझ्या पुढे आव्हान कुराच नाही कारण ह्या जनतेने ठरवलंय चंद्रशेन पाटील सोडणार ना आमदार यावेळेस होणार आहे विधानसभेत जाणार आहे कारण आपल्या मागे अमनदा आंबेडकर साहेब माझ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आज आणि उद्या या मतदारसंघामध्ये ओबीसीचे सर्वोच्च नेते लक्ष्मणदा हक्के साहेब आहेत नवनाजी आबासाहेब आहेत कालच प्रकाशांना शेंडगे साहेबांनी या ठिकाणी माझी प्रचार सभा घेऊन आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे माझा निश्चय हा निश्चित झालेला आहे बाजूटे आपल्यावर जे हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आपल्या आपल्यातील मताची विभागणी होईल असे वाटते खर तर हा हल्ला या महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारा नाही कारण आम्ही प्रचारासाठी कवठा येथे जात असताना पूर्वनियोजितपणे प्राणघातक हल्ला ठरवून करण्यात आलेला आहे तो कोण केला काय नाही हा पोलीस प्रशासनाचा भाग आहे पोलीस प्रशासन त्यामध्ये खोलामध्ये जाणं गरजेचं आहे कारण असं या महाराष्ट्रामध्ये किंवा या लोहा कंदारमध्ये असा प्रकार होणे उचित नाही कारण आम्ही त्यांनी त्यांच्या गावात केले तर आमचेही गावे असे आहेत की आम्ही ते करू शकतो पण आमच्या आई वडिलांनी एक संस्कार दिलेले आहेत की आम्ही संस्कार कधी मोडणार नाही आमच्या विरोधामध्ये जरी उमेदवार आमच्या गावामध्ये आला तर त्याला चहा पाजून आम्ही पाठवू आज आमच्या गाड्या मतदारसंघामध्ये फिरत असताना काही बॅनर फाडण्यात येत आहे त्या बॅनरवर थुंकण्यात येत आहे आणि त्या बॅनरवर महामानवाचे फोटो आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे जे या महाराष्ट्रामध्ये महामानव होऊन गेले त्यांचे फोटो आहेत त्या फोटोवर आपण थुकताय आपली संस्कृती कुठे चाललेली आहे या महाराष्ट्राला किंवा या मतदारसंघातील लोकांना आपण काय दाखवून देत आहेत कारण एवढा द्वेष करणे हे कधीही उचित होत नाही कारण आजपर्यंत पिढ्याने पिढ्या आपल्या समाजासोबतच राहिलेल्या आमच्या वा सगळे कमीत कमी पिढी आमच्या तुमच्या सोबत राहिलेल्या आहेत असं असताना तुम्ही आज एक बहुजनाचा पोरग बाहेर निघाला आणि निवडणुकीमध्ये थांबला एवढं आपल्याला पचनी का पडत नाही हे समजून येत नाही ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी आपण निश्चितच कारण मी ही निवडणूक जी लढवत आहे ती ओबीसीचं आरक्षण बहुजनाचं आरक्षण वाचवण्यासाठी निवडणूक लढवत आहे आणि ज्यावेळेस या ओबीसी बांधवाने बहुजन बांधवाने मला विश्वास ठेवून मला विधानसभेमध्ये पाठवलं तर विधानसभेमध्ये बहुजनाचं आरक्षण किंवा ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी मी आवाज नक्कीच उठवणार आहे मुख्य आपला अजेंडा काय आहे मुख्य अजेंडा हा ओबीसी समाजाचा आणि बहुजन समाजाचा आरक्षण वाचवणे हा पहिला मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा हा महा या मतदारसंघाची जी अवस्था विकासापासून वंचित राहिलेली आहे या मतदारसंघाचा एक बहुजनाचा पुढे गेल्यानंतर आजपर्यंत बहुजन समाजाला बहुजन समाजातील वाड्या वस्त्याला विकासापासून वंचित ठेवलेला आहे त्या वाड्या वस्त्याचा विकास करणे दलित वस्त्यांचा विकास करणे हा माझं प्रथम कर्तव्य आहे आज प्रचारादरम्यान फिरत असताना प्रत्येक गावामध्ये पुतळ्याचा प्रश्न आहे सभागराचा प्रश्न आहे रस्त्याचा प्रश्न आहे आजपर्यंत या तांड्या वाड्या वस्त्याकडे बहुजन समाजातील लोकांकडे कोणीही आजपर्यंत पाहिले नाही त्यामुळे ना जो माझ मी विधानसभेमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा माझी प्रायोरिटी राहणार आहे या सर्व लोकांचा जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्यांचा स्वाभिमान जागृत ठेवायचा आणि त्यांच्या वाड्या वस्त्या तांड्याचा विकास करायचा सर्व जाती धर्माचे लोक आज तुमच्या सोबत प्रचार आहेत आणि तुमच्या पाठिंबा पाठिंबा तुम्हाला सर्व समाज बांधवांनी दिलेला आहे यासाठी बहुजन समाज सर्व जाती सोबत आज आहे यासाठी संविधान बचावासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे नक्कीच आज मी बहुजन समाजाच्या जीवावर मी या विधानसभेमध्ये जात आहे त्यामुळे संविधानाचं संरक्षण करणे हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि संविधानाला जर कोणी हात लावत असेल किंवा संविधानावर जर घाला घालत असेल तर त्याच्या सर्वात समोर विरोध करणार हा चंद्र शन पाटील सुनर असेल मी आपल्याला म्हणतो सर लास्ट एक प्रश्न uh, मराठा रक्षणावर आपली भूमिका मराठा आरक्षणाने त्यांनी वेगळं आरक्षण मागावं ओबीसी मधून त्यांना आरक्षण देण्यात येऊ नये ही आमची स्पष्ट भूमिका आहे कारण आज ओबीसी समाज भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज कुठेतरी प्रगतीकडे वाटचाल करत आहे जर आमचं आरक्षणच काढून घेतलं तर आमच्या येणाऱ्या पिढीचं अंधकारमय जीवन झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे आमच्या ओबीसीच्या आरक्षणातून मराठा समाजाला आमचा तीव्र असा पाणी सर्व आपल्या लोवा कंदार पतारसंघापुढं काही तालुक्यामध्ये नेण्याचा काही नाही आजपर्यंत लिंबुटी धरणाचं किंवा बारूळ धरणाचं पाणी हे लातूर जिल्ह्यामध्ये गेलेलं ला आहे पण या ठिकाणी आजी माजी आमदार किंवा खासदार यांनी कोणीही त्याला विरोध केला नाही जर त्यांच्या लक्षात आलं तर त्या गुत्तेदाराला बोलून कशी मांडवली करता येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे पण मी आज अभिमानानं सांगतो उदगीरची योजना लिंबुटी धरणावर होत असताना आठ वेळेस त्या विहीर वे, मी बुजवलेली आहे कारण जिल्हा परिषद सदस्य म्हणून या नात्यानं माझं ते, ते कर्तव्य होतं पण मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कमी पडलो मी जर त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आमदार असतो तर कधीही या दोन्ही धरणाचं पाणी दुसरीकडे जाऊ दिलं नसतं कल्लांबर कारखाना होता त्याच्यावर सर्व शेतकऱ्यांचं खूप पाणी होतं त्याच्यामध्ये बेरोजगार युवक सुद्धा कारखान्यामध्ये काम करायचे तसाच एखादा प्रोजेक्ट तुम्ही आणायची तुमची संकल्पना वगैरे आहे का नक्कीच आज आपण पाहिलं आजपर्यंत राजकारण या कलंबर कारखान्यावर भरपूर झालेला आहे अनेक लोकांनी कलंबर कारखाना चालू करण्याचा दाखवलेला आहे कलंबर कारखाना जर बंद पडला नसता तर या ठिकाणच्या असलेल्या शेतकऱ्यांना आणि त्या शेतीतील चा पिकाला चांगला दर मिळाला असता लोकांना रोजगार उपलब्ध झाला असता परंतु असा आजपर्यंत कोणीही केलेला नाही निश्चितच येणाऱ्या काळामध्ये एम आय डी शी स्ट्रॉंग करून या ठिकाणी विविध कंपनी आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि माझ्यासोबत अमनदादा आंबेडकर साहेब सोबत आहेत आणि त्यांचे एक आज त्यांच्या सोबत राहत असताना त्यांचं एक विजन आहे की या मतदारसंघामध्ये आपण काय काय केलं पाहिजे आम्ही गाडीमध्ये असताना बरेचशा चर्चा झालेल्या आहेत त्यातून या मतदारसंघामध्ये काय करायला पाहिजे त्यांचं एक विजन मला मिळालेलं आहे आणि निश्चित मी गेल्यानंतर या मतदारसंघाचा विकासात्मक चेहरा उभा केल्याशिवाय राहणार नाही मी एवढं मी जनतेच्या माध्यमातून एवढंच या जनतेला आव्हान करतो मी आज बहुजनाचा पोरगा म्हणून आज या मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवत आहे आजपर्यंत आपण पिढ्याने पिढ्या आपण इतरांचं काम केलेलं आहे पण आज आपल्यातल्या माणसाला आपल्या माणसाला बहुजन समाजातल्या निघालेल्या या पोराला आपण आशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या वीस तारखेला या चिन्हासमोर बटन दाबून मला मोठ्या मताधिकाने निवडून आणावे ही आपल्या सर्व मतदार बांधवांना मी विनंती करतो बाबासाहेब आहेत सर नांदेडला आपण प्रचारासाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं लोकसभेचा उमेदवार दिलाय नांदेड उत्तरचा दिलाय पण तिथे आरक्षणवादी संयुक्त आघाडी किंवा बहुजन ही जी आघाडी आहे ओबीसी बहुजन आघाडी यांचा कुठेही उमेदवार प्रचारामध्ये दिसत नाहीये एकाकी पडल्यासारखं चित्र रिपब्लिक रिपब्लिकन सेनेच्या उमेदवारांचं आहे से, आणि एकंदरीत नांदेडचा इतिहास नांदेडचं राजकारण मराठवाड्याचं राजकारण आपण आदरणीय काय सांग सा। याच्याबद्दल तर जे रिपब्लिकन सेनेचे प्रस्थापित असतील ते उत्तर देतील बट मला जेवढं माहिती तेवढं आरक्षण ओबीसी आघाडीचे किमान मिळून दोनशेच्या वरती उमेदवार आहेत तर सगळे आणि रिपब्लिकन सेनेचे स्वतःचे एक चाळीस ते बेचाळीस उमेदवार आहेत तर सगळे त्यांच्या त्यांच्या उमेदवारा मागे बिझी असतील हे असतील म्हणून ते लोक त्यांच्या जे तसा हो तसा वेळ होईल येऊन प्रचार करतील बहुजन समाजामध्ये एक भावना आहे धारणा आहे की आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब श्रद्धेय आणि आदरणीय श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब हे दोघं एकत्र एक येऊन एका आघाडीत कुठली असणार एकत्र येऊन काम करावं या भावना आहे त्याच्याबद्दल आपलं मत काय नक्कीच त्या दोघ दो मी जेवढ्या मला जेवढं आहे आणि मी जेवढा त्यांच्या बरोबर दोघांशी बोलतो तसंच प्रॉब्लेम एक फक्त येतो कि कार्यकर्त्यांचा जो हे आहे की जे दोन कार्यकर्ते दोन पक्षांचे कार्यकर्ते त्यांना एकामेकांबरोबर काम करायचं नसतं कधी कधी वंचितचे कार्यकर्ते येतात साहेबांकडे की आम्हाला तिकडे काम करायचं असतं रिपन तिकडे की आम्हाला तिकडे काम करत असतं पण सगळे मिळून जुटून एकीकडेच आहेत आणि आंबेडकर परिवाराच्या खालीच सगळे काम करतात असं दिसणार नाही की तुम्हाला की वंचित अलग आहे रिपन सेना अलग आहे भारतीय बासाहेब अलग आहे असं काहीच फक्त बाहेर दिसायला चित्र अलग असेल बट सगळे आतून एकच होता एक पाहायला गेलं तर भीमराव आंबेडकर साहेब म्हणजे तुमचे ते खात ते सामाजिक कार्यातच असतात आणि दोन्ही राजकीय क्षेत्रामध्ये असतं सुद्धा त्यांचं योगदान आपण पाहता एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण समाजकारण या सगळ्या गोष्टी आणि आपण इंग्लंडमध्ये शिकून नाही मी सुजात गेले सुजात वगैरे तर आपण एकंदरीत या सगळ्या राजकारणाबद्दल युवकांना काय आवाहन कराल युवकांना मी एकच आवाहन करेन की आताचा जो आपला काळ आहे तो एकदम कठीण काळ आहे आणि बाबासाहेब आपल्याला सगळ्यांना सांगून गेले असतीलच की शिक्षण हे किती महत्वाचं आहे आताचे प्रस्थापित उमेदवार आमदार सगळे तुम्ही बघाल तर एकच गोष्ट करतात की काय शिक्षणाचं असेल ते सगळं बंद करा रोजगार असेल तो बंद करा आणि त्यांच्या मागे उन्हाडक्यासारखे फिरत बसा दिवसाला काय पैसे देतील त्याच्यावरती फिरत राहा कारण त्यांना असं वाटतं की जर लोक शिकायला लागले कारण तुम्ही आता पण बघू शकाल की जेवढे छोट्या जातीचे लोक आहेत म्हणजे एक एस सी असतील ओबीसी असतील दलित बांधव असतील आदिवासी असतील हे सगळे आता त्यांच्या त्यांच्या स्तरावरती एवढ्या वर ती पोचलेले आहेत हे त्यांना कुठेतरी खटकते म्हणून त्यांचं पहिला प्रश्न आहे की हे आरक्षण जे मिळते आपल्याला हे आरक्षण बंद करावं मग ह्यांचे इकडनं प्रॉब्लेम चालू होते ओबीसी आघाडीला वंचित बहुजन आघाडीचा सपोर्ट आहे की काय भूमिका आहे नाही ते दोन अलग अलग आहे वंचितचं अलग आहे आणि यांचं बहुजन आघाडीचा ओबीसी आघाडीला काहीच नाही काहीच फटका नाही बसणार